श्रावण मास पारंपरिक खास. श्रावण महिना चालू झाला की आपले सणासुदीचे दिवस चालू होतात आणि यामध्ये विशेष करून आपल्या पारंपरिक सगळ्या रेसिपीज आपण बनवतो. तर श्रावणात बनवली जाणारी खास ही पातोळ्यांची रेसिपी आज आपण बनवणार आहोत. काही ठिकाणी याला Ukdiche kanvaleसुद्धा म्हणतात. तर अशा Patolya कशा बनवायच्या ते पाहूयात. तर मी दीपाली स्वागत करते तुमचं cook with Deepa and lifestyleमध्ये. तर यासाठी लागणारं सारण आपण पहिल्यांदा बनवायला घेऊयात. गॅसवर मी कढई ठेवली आणि त्यामध्ये 1 चमचा तूप घातलं. त्यामध्ये 1 चमचा खसखस आपल्याला परतून घ्यायची आहे. या सारणामध्ये खसखस आवर्जून घाला, खूप छान टेस्ट येते सारणाला. किंवा मग अशीच तुम्ही कोरडी भाजून याच्यामध्ये घातली तरीसुद्धा चालू शकते. मी आता तुपावरतीच परतून घेतलेली आहे. आता घालूया त्याच्यामध्ये 1.5 कप ओला नारळाचा चव. आता हा नारळ मी विळीवरतीच खोवून घेतला आणि 2 ते 3 मिनिटं या तुपावरती चांगला परतून घ्यायचा. फक्त याच्यातलं मॉइश्चर थोडंसं आपल्याला कमी करून घ्यायचं आहे. आता 1.5 वाटी जर नारळाचा चव असेल तर त्यासाठी 0.75 वाटी ते 1 वाटी गूळ घ्यायचा. हे प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे. आता बघा गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे आणि हे घट्ट होईपर्यंत सारण परतायचं, पण अगदी घट्ट असं करायचं नाही. जसा जसा याच्यातला गूळ वितळायला लागेल तसं तसं हे सारण सैलसर होतं आणि तुम्ही एक 5 ते 7 मिनिटं जर परतलं तर त्यानंतर हे सारण असं तयार होतं. आता घालूयात वेलची आणि जायफळची पावडर. तर अगदी पण घट्ट असं करायचं नाही, नाहीतर मग कानवले आपले फाटतात. आणि गार झालं हे मिश्रण की आहे त्याच्यापेक्षा आणखीन थोडंसं ते घट्ट होतं. तर अगदी 5 ते 7 मिनिटं मी हे परतून घेतलं, थोडंसं कोरडं करून घेतलं. गार व्हायला एका प्लेटमध्ये ठेवूयात आणि तोपर्यंत पिठाची उकड काढून घेऊयात. आता गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये 1 कप पाणी घातलं. या पाण्याला आपल्याला चांगली अशी उकळी आणायची आहे, कारण आपण तांदळाच्या पिठाची उकड काढतोय. व्यवस्थित अशी उकड काढून घ्यायची. आता त्यामध्ये टाकलेला आहे साधारणतः अर्धा ते पाऊण चमचा मीठ आणि अर्धा चमचा तूप घातलेला आहे. पाण्याला चांगली अशी उकळी आली की त्यामध्ये ज्या वाटीने आपण पाणी घेतलं त्याच वाटीने पीठसुद्धा घ्यायचं आहे, 1 वाटी. पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण आपल्याला समान ठेवायचं आहे. तर पाण्याला चांगली अशी उकळी आलेली असेल तरच पीठ घालायचं. थंड पाण्यात जर पीठ घातलं तर उकड चांगली निघत नाही. गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि 2 ते 3 मिनिटं हे मिश्रण व्यवस्थित असं परतून घ्यायचं. गॅस जर मोठा केला तर तळाला जळण्याची शक्यता आहे. उकड काढण्यासाठी शक्यतो इंद्रायणी तांदळापासूनची जी पिठी तयार केलेली असते तर ती घ्यायची, किंवा मग बाजारामध्ये सुवासिक तांदळाचं पीठसुद्धा भेटतं बघा, मोदकासाठी येतं, ते घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. 2 ते 3 मिनिटं मी हे चांगलं परतून घेतलं. आता याच्यावरती झाकण ठेवून हे 5 मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे. गॅस करूयात बंद आणि तोपर्यंत दुसरी तयारी करून घेऊयात. आता पातोळे असतील किंवा उकडे कानवले असतील तर विशेष करून ते हळदीच्या पानामध्येच उकडले जातात. तर आता तुमच्याकडे हळदीची पानं नाही आहेत तर तुम्ही केळीचं पान वापरू शकता. अगदी केळीचं पानसुद्धा तुम्हाला नाही मिळालं तर मग स्टीमरमध्ये चाळणीला तूप लावून त्याच्यामध्ये हे कानोले तुम्ही उकडून घेऊ शकता. आता इथं माझ्याकडं एक 5 ते 6 अशी हळदीची पानं आहेत. याच्यातली काही पानं मोठी आहेत. जी पानं मोठी आहेत तर त्यांना मी असं मधोमध 2 तुकडे करून घेतले, म्हणजे 2 कानोले याच्यामध्ये तयार होतात.
आता या पानाला थोडासा गोलाकार देऊन घ्यायचं, म्हणजे इतकं पान जर आपण चाळणीमध्ये ठेवायला गेलो तर तेवढं मोठं बसणार नाही, त्यामुळे थोडंसं कट करायचं आणि पानाला एक गोलाकार देऊन घ्यायचं. बघायलासुद्धा छान वाटतं आणि चाळणीमध्ये ठेवताना या पानांचीसुद्धा अडचण होत नाही. जेवढं गरजेचं आहे तेवढं पान मी इथं घेतलं. तर आता एका वेळेला 4 ते 5 पानं मी अशी तयार करून घेतली. तर ही हळदीची पानं मला आमच्या बाजूच्या ज्या ताई आहेत तर त्यांच्या शेतातून त्यांनी मला आणून दिली होती. ही झाली आपली सगळी तयारी. आता इकडे उकड ठेवून एक 5 मिनिटं झालेली आहेत. तर आपण ही उकड आता मळायला घेऊयात. तर त्यासाठी तुम्ही एखादी परात किंवा पसरट असं ताट घेऊ शकता. आता याच्यामध्ये हे पीठ घालायचं आणि जसं आपण भाकरीला पीठ मळतो तर तसंच मळायचं आहे. फक्त कोमट पाण्याचा वापर करायचा, थंड पाणी वापरायचं नाही, नाहीतर मग कानवले आपले फुटतात. तर आता मळण्याच्या अगोदर एखादी पसरट अशी चपट्या तळाची वाटी घ्यायची आणि याच्यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या, कारण हाताने ह्या गुठळ्या आपल्याला मोडता येत नाही, कारण पीठ खूपच गरम असतं, त्यामुळे हाताला भाजण्याची शक्यता असते. म्हणून मग वाटीने असं थोडंसं पिठातल्या ह्या गुठळ्या मोडून घेतल्या की मग पीठ मळायला आपल्याला सोपं जातं. आता पीठ मळण्यासाठी इथं मी कोमट पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलंच की थंड पाणी वापरायचं नाही, कोमट पाणी याच्यासाठी वापरायचं. आणि जसं भाकरीचं पीठ मळतो तर तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे तांदळाचं पीठ आहे, याला उकड काढलेली आहे, त्यामुळं जास्त प्रमाणात हे चिकट होतं, त्यामुळं हे पीठ मळायला थोडासा जास्त वेळ लागतो. एक 5 ते 7 मिनिटं तरी हे पीठ मळण्यासाठी लागतात. जेवढं जास्त तुम्ही हे पीठ चांगलं मळाल तर तितके छान असे कानोले होतात. आता उकडीचा कुठलाही पदार्थ जर करायचा झाला तर त्याच्यासाठीचं हे पीठ व्यवस्थित मळणं खूप गरजेचं आहे, तरच तो पदार्थ पुढे जाऊन चांगला बनू शकतो. तर आता हे सगळं पीठ मळून झालं. आता याचे गोळे तयार करून घेऊयात. एकदम सगळे असे गोळे करून ठेवायचे किंवा थोडे थोडे तयार करून घ्या, जेवढे कानवले करणार आहात तेवढे. त्यानंतर हळदीच्या पानाला तुपाने व्यवस्थित असं ग्रीस करून घ्यायचं. त्यानंतर पिठाचा एक गोळा घ्यायचा, साधारणतः एक लिंबाच्या साईजचा गोळा घ्यायचा आणि तो पानावरती व्यवस्थित असं थापून घ्यायचा. जर हाताला पीठ चिटकत असेल तर हाताला थोडंसं असं पाणी लावायचं आणि मग हे पीठ थापून घ्यायचं. थोड्या थोड्या वेळाने हाताला पाणी लावायचं आणि मग पुन्हा पीठ थापून घ्यायचं. तर आपण थालीपीठ थापतो की नाही, तर तसंच अगदी हे पीठ या पानावरती थापून घ्यायचं. सहज असं ते थापलं जातं, काहीही याच्यामध्ये अवघड नाही. जर तुम्हाला ही स्टेप अवघड वाटत असेल तर मग याच्यातला गोळा घ्यायचा, पोळपाटाला थोडंसं तेल लावायचं किंवा मग पिठामध्ये थोडंसं घोळवून घ्यायचं गोळा आणि त्यानंतर लाटण्याने तुम्ही याची अशी छान पुरी तयार करून घेऊन मग त्याच्यामध्ये सारण भरू शकता. तर असं हे पीठ मी पानावरती थापून घेतलं आणि त्यामध्ये साधारणतः एक 1.5 ते 2 चमचे सारण भरायचं, जेवढं बसेल तेवढं भरा. आता हा छोटा चमचा आहे तर या चमच्याने मी 1.5 चमचा सारण याच्यामध्ये भरलेला आहे. जितकं सारण याच्यामध्ये तुम्ही भराल तितका खायला कानवला हा छान लागतो.
आतून असं गच्च सारण भरलं गेलं पाहिजे. आणि त्यानंतर ही बाजू दुसऱ्या बाजूवरती अशी पलटी करायची आणि पातोळीच्या सगळ्या बाजूनी व्यवस्थित अशा कडा दाबून घ्यायच्या. कडा जर व्यवस्थित मिटवल्या गेल्या नाही तर मग पातोळी फुटण्याची शक्यता असते आणि मग सगळं सारण त्याच्यातलं ज्यावेळी आपण स्टीम करायला ठेवतो तर ते बाहेर येतं आणि पातोळीच्या आतमध्ये पाणी शिरून पूर्ण पातोळी खराब होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कडा व्यवस्थित बंद करून घ्यायच्या. आणि एका वेळेला बघा आता मी 3 ते 4 अशा पातोळ्या बनवून घेतल्या आणि आता स्टीम करायला ठेवूयात. तर स्टीमरमधली अशी चाळणी घ्यायची आणि त्यामध्ये ह्या पातोळ्या ठेवायच्या. हळदीची पानं आपण वापरलेली आहेत, त्यामुळे या पानांचा सुवास या पातोळीला जो काही उतरतो ना तो अगदी अप्रतिम असा. तर आता 15 ते 20 मिनिटं चांगली याला वाफ काढून घेऊयात. तर एका वेळेला 4 पातोळ्या मी स्टीम करायला ठेवलेल्या आहेत आणि मीडियम फ्लेमवरती याला चांगली दणकून वाफ काढून घ्यायची. आता 15 मिनिटं झालेली आहेत आणि त्यानंतर ह्या पातोळ्या मस्त अशा वाफवून झालेल्या आहेत. पानांचा कलरसुद्धा बदललेला आहे, यावरून तुम्हाला कळेल की व्यवस्थित अशी स्टीम झालेली आहे पातोळी. आता ह्या ताटामध्ये काढून घ्यायच्या आणि गरम असताना कट करायची आणि मधोमध असं तूप घालून खायला घ्यायची. काय भन्नाट रेसिपी आहे नाही का. सणाच्या निमित्ताने का होईना पण असे हे पारंपरिक पदार्थ आपण घरी बनवतोच नाही का. तर या श्रावणामध्ये अशीच ही पातोळ्यांची रेसिपी तुम्ही जरूर करून पहा. रेसिपी आवडली तर चॅनलला एक लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आमच्यासारख्या नवीन यूट्यूबर्सना तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. त्यामुळं चॅनलला जरूर सपोर्ट करा. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.